छाकूल लॻो न दिवसा म्हणजे त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेट त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन लोकांतीची विचारपूस करायला तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे प्रकार आहे लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार फक्त तब्येतीची विचारपूस करायला गलो

धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची चौकशी करायला गेले आहे आणि तब्येतीची चौकशी करणं याच्यात गैर नाही संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकस चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा काही संबंध नाही कृपया खोड नाही मनाची मध्यस्थी नाही का नाही रात्रीच्याला दवाखान्यात नेलं होतं त्या दवाखान्यात भरणे मामाने दवाखान्यात नेलो होता अशी तुम्हाला माहिती मिळाली म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटून आलो पुढे काय हे ए... चर्चा झाली काही चर्चा झाली नाही फक्त तब्येतीची विचारपूस केली माझा मी निघून साडेचार तास फक्त साडेचार तास कोण म्हणलं माझे आणि त्यांचे त्यांच्या निवासस्थानी भेटलो दवाखान्यानं अध्यरात्री नियंतर परवाची गोष्ट आहे मला वाटत मी भेटलो आणि भेटल्याच्या नंतर पुन्हा एकदा बाहेर आल्यावर मी काय केलंय हे तुम्हाला तुम्हीच पाहून घ्या पुढच्या एक दोन दिवसात आणखी नवीन काही मी सांगणार आहे त्यावेळेस तुम्हाला कळेल राजीनामा नाही राजीनामा मागितला हे बघा मी अजून मागितलेला नाही मी हे पाहिल्यापासून म्हणतो त्यांचा राजीनामा कोण मागताय त्यांच्या पक्षाचेच लोक आणि सर्व लोक इतर लोक जे आहेत ते राजीनामा मागत आहेत त्यांचा पक्ष त्यांचे पक्षाचे वरिष्ठ त्यांच्या बरोबर राहत आहेत आणि त्यांचा राजीनामा घेणार न घेणार हे सर्वस्वी अजय दादा पवार यांच्या हातात आहे लढा सुरूच राहणार आहे लढा हे लोक फाशीवर जाईपर्यंत राहणार आहे